ते नाही, अं, मतदानाला काय पैसे बिसे घेताय का?
काय रुपये कोणाकोण घेत नाही ना आम्ही, कोणी एखाद्या उमेदवाराकडे सुद्धा जात नाही.
मागायला.
मागाय ना ती मग कोण तुझ्यासारखं गावातली जे काही आम- माणसं आहे ती ती एव- ह्या माणसाला मतदान देऊया एवढीच म्हणते, दुसरं काय रुपया घेणं नाही आणि देणं नाही कोणाला.
राहू द्या, टोपी कशाला घातल्या हाय का? आता ब- चालू केलं म्हणून लगेच टोपी ही घालून पद्धती तुम्हाला कोण बघायचं आहे का?
नाही नाही तुम्ही तो बघाय मा-
बघायचं आहे का कोण तो? तुमच्याकडे काय कुरणवाडीला काय सोय, पाणी नाही, रस्ता नाही, असं काय?
काय सुद्धा सगळं आहे व्यवस्थित.
बरं, लाईटीचा काय विषय?
लाईट फक्त वरनं येत नाही एवढाच प्रश्न.
म्हणजे जे काम करेल त्याला आपलं.
ते तर काय ब- भगवंताची कृपा. आपण अजून मतदानाबद्दल अं, काय मग रुपया सुद्धा कोणाचा हात लावलेला नाही. चहा पाजणार आपण वगैरे वरकुट्यात की घरी, ह्याच्या परत आम्हाला दुसरं ज्ञान नाही ना अक्कल नाही.
म्हणजे यांना सगळ्याला सांगा, पैसे घेऊन मतदान करायचं नाही, काम कोण करल.
पैसे कसलं आहे ते आम्हाला माहीतच नाही. पैशासाठी इथं आलो या.
नाहीच की.
स्वतः जनावर पाळायची, स्वतः त्यांना सांभाळ करायचा आणि पैसे मिळवायचे.
सरकार सरकारचं काम करते.
सरकार काय, सरकार कोण तुझ्यासारखं प्रिय हाणतोय बी, एखाद्याला बुडवतोय बी.
हा.
तर सरकार जर सगळ्याला म्हणेल त्याला देत बसला तर त्याच्या कक्षात बसेल ती देणार, आणि ती बी त्याच्या हातात सत्ता असली तर तुम्हाला गाडी चालवायची म्हणून तुम्ही इथं पत्र आला. मतदान ही म्हणजे कसं आहे, आपली ठराविक माणसं जिकडे जातील तिकडे जाणार आम्ही.
संपला विषय.
हां, मग ती वाईट असू नाही तर चांगलं असू.